थांब ना अजून थोडा वेळ. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत ती म्हणाली. तिच्या हातातला हात अलगद बाजूला उठवत तो म्हणाला, थोडा वेळ थोडा वेळ करत सूर्यास्त झाला बघ. चल आता लवकर घरी पळ बघू. वाट बघत असतील सगळे. ती त्याच्या कुशीत शिरत म्हणाली, राहू दे ना असंच. तिच्या त्या बालिश विनंतीला तो नकार देऊ शकला नाही. पण त्याला स्वतःला आवरायला हवं होतं. त्याने तिला मिठीतून दूर केलं आणि नेहमीप्रमाणे मागच्या वडाकडे सोडून आला. आज तो एकदाही मागे वळून न पाहता निघून गेला. ती आतल्या दाराने आत आली मागल्या दाराने आत आली सरळ माडीवर गेली. तिची आई तिथे घाबरीघुबरी तिचीच वाट बघत होती. ती येताच आईचा जीव भांड्यात पडला. अगं किती वेळ? आबांना आबांना दोन वेळा थांबवलंय मी वर येता येता. चल पटकन तयार हो. आई एवढं सांगेस्तोवर खालून आबासाहेबांची हाक वजा आज्ञा आली. सरिता, आटोपलं की नाही तुमचं? या लवकर खाली सुमेधाला घेऊन. पाहुणे मंडळी खोळंबलीत. मुहूर्ताची वेळ जवळ आलीय. हो हो आलेच. आईने त्यांच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि पटकन सुमेधाला तयार केलं आणि खाली हळदीच्या मांडवात घेऊन आल्या. तिला अविनाशची उष्टी हळद लागली. सुमी यंत्रवत खोटं हसू घेऊन नवरी म्हणून सा म्हणून सजून बसली होती. एक एक विधी पार पडत होता. तेवढ्यात तिने अंगणाच्या कोपऱ्यात तिला हालचाल जाणवली. इतक्या लग्नाच्या घामघुमीत फक्त तिलाच तिथं त्याचं अस्तित्व जाणवलं. तिने मान वर केली आणि लहानपणी तिने हौशीने लावलेल्या बहरलेल्या रातराणीच्या झाडाकडे उभ्या असलेल्या त्याच्या नजरे नजरेला थेट नजर भिडली. तिच्या डोळ्यात केविलवाणी अजर अजर्व होती तर त्याची नजर तितकीच थंड होती. एरवी अशा वेळी तिला हळुवार कुशीत घेऊन समजवणारा तो तिला आज डोळ्यांनी धीर देत होता. इथे सगळे विधी झाल्यावर ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि तिच्या समोर आलेल्या बायकांच्या गर्दीत तो तिच्या डोळ्याआड झाला तो कायमचाच. हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर आटोपल्यानंतर काही वेळ म्हटलं तरी दुसऱ्या दिवशी लग्नमंडपात न्यायच्या सामानांची, नवरीच्या साजशृंगाराचं सामान वेगळं ठेवण्याची, त्यात तिचे तिचं सासरी पाठवायचं सामान या साऱ्यांची बांधबा बांधाबांध करता करता तशी अर्धी रात्र सरलीच होती. घरच्यासहित पाहुणे मंडळीसुद्धा कामात व्यस्त होती. सगळे खुश होते. बोलण्या बोलण्या आवाज, हास्यफवारे सुमींच्या वरच्या खोलीपर्यंत पोचत होते. पण खोलीत मात्र भयान शांतता होती आणि काळाकुट्ट दाट अंधार. पण समोर असलेल्या त्या एकमेव छिद्रातून येणारी चंद्रकिरणं अंधाराला छेदत खोलीत शिरत होती. त्यामुळे जरा कुठे खोली उजळू पाहत होती. तोच सुमेधाने पडदा खाली ओढून पुन्हा खोलीत अंधार केला.
तेवढ्यात जिन्यात पावलं जिन्यात पावलं वाजली. कंकणदेखील किणकिणली. यावेळी आई किंवा वहिनी असेल. मी झोपले की नाही ते पाहायला आली असेल, असा विचार करत सुमीने लगबगीने अंथरुणावर डोकं अंथरुणावर झोपली व डोक्यावर पांघरूण ओढलं. खोलीचे दार उघडून वंस झोपल्या वहिनीचा आवाज सुमीच्या कानावर पडला. पाठमोऱ्या दार ढकलण्याचा आवाज. सुमेधाला वाटलं वहिनी निघून गेल्या, म्हणून तिने डोक्यावरचं पांघरूण दूर सारलं तर समोर आई आणि वहिनी दोघी तिच्याकडे भरल्या डोळ्यांनी बघत उभ्या होत्या. वहिनी बाजूला येऊन बसली आई उशाशी. सुमीनं अलगद आईच्या मांडीवर डोकं ठेवलं. वहिनी तिच्या चेहऱ्यावरून हात उद फिरवत उद्गारली, माफ कर बाळा, तुझं प्रेम नाही मिळवून देऊ शकलो आम्ही. पण प्रयत्न करत होतो गं दोघी. वहिनी, तुम्ही तुमच्या परीनं सारं केलं. आता प्रयत्नांचा काळ सरला. झालं गेलं विसरून जा सारं. ती तितक्याच शांततेने म्हणाली, शेवटचं रडून घे पोरी. आई केविलवाण्या नजरेने तिच्याकडे बघत होती. नाही गं आई, रडायचं तोवर रडले. आता नाही रडू येत. असो आणि म्हटलं ना मी, विसरा सगळं. चला सकाळी लवकर उठायचंय आणि हसा आता, लग्न आहे माझं उद्या. हे सांगताना तिची नजर निर्विकार होती आणि आवाज खोल गेला होता. यावर आता यावर बोलणार तरी काय? त्या दोघी निमूटपणे उठून गेल्या. लग्न झालं. सूर्य अस्ताला चालला होता. लग्नसमारंभ आटपून सगळ्यांचा निरोप घेऊन आज वऱ्हाडी मंडळी अविनाशच्या गावी त्यांच्या घरी राहणार होती. काही दिवसांनी मग अविनाश आणि सुमेधा मुंबईला निघणार होते. की मग या गावाशी, माणसा माणसांशी संबंध संपला. हो हो तोही कदाचित कायमचाच. जाता जाता सगळे काहीबाही सांगत होते. आई पोरीला सांभाळा म्हणत रडत होती. वहिनी जप जीवाला म्हणत होती. दादाला या या दोघींना आवरता आवरता पुरे वाट झाली होती आणि बाबा ते दूर उभं राहून आसवं टिपत होते. पण गाडी वळसा घेई वळसा घेईपर्यंत तिची नजर मात्र त्या वडामागे उभ्या असलेल्या त्याच्यावर खिळली होती. गाडी वळण घेत मुख्य रस्त्याला लागली. गाडीत तिच्या नणंदेची थट्टा मस्करी सुरू झाली. तीही त्याला वरवर प्रतिसाद देत होती. मन मात्र अलगद त्याच्या ओंजळीत ठेवून आली होती. नुसत्या शरीराने ती त्यांच्यात वावरत होती. शेवटी सगळे विधी व्यवस्थित पार पडले आणि अविनाशबरोबर ती मुंबईला आली. आठवडाभर सगळं उसव उसवत लावत सेट करत वेळ गेला. हळूहळू स्थिराव स्थिर स्थिरावलं स्थिरावत झालं. अशाच एका रात्री बेडरूममध्ये आली. अविनाश शांत झोपला होता. खिडकीतून चंद्रप्रकाश त्याच्या चेहऱ्यावर पडत होता. निरागस भाव त्याच्या तोंडावर पसरला होता. तिने क्षणभर त्याला न्याहाळलं आणि रूमला रूमला लागून असलेल्या बाल्कनीमध्ये उभी राहिली. आणि रस्त्यावर गाड्यांची ये-जा सुरू होती. रस्त्यालगतचे दिवे चकाकत होते. मंद वाऱ्याच्या झुळुकीने पडदे हलत होते. दूर दूर दूरपर्यंत मुंबई नगरी लकाकत होती. पण तिच्यापुढे मात्र तरळत होता भूतकाळ. अगदी काल परवा घडून गेल्यासारखा.
सुमेधा सर्जेराव शिर्के. डोर्ली गावचे सर्वेसर्वा सर्जेराव शिर्क्यांची लेक. सरिताबाई आणि सर्जेरावांचं धाकलं कन्यारत्न. मोठे चिरंजीव संग्रामराव आणि त्यांच्या सौभाग्यवती सुरेखा असं सुखवस्तू कुटुंब. सर्जेरावांचा साखर कारखान्याचा व्यवसाय होता. त्यांचे त्यांचे साहेबांचे कामकाज पाहणारे रामजी नाडकर्णी कारखान्यात घरी आणि येणेजाणे असायचे. असे त्यांचे घरही सर्जेरावांच्या वाड्यात वाड्याच्या बाजूला होते. त्यांचा एकुलता एक लेक संजीव. संजीव आणि सुमेधा याच एकाच वयाचे. सोबतच लहानाचे मोठे झाले. लहानपणी हातात हात गुंफून गावभर फिरायचे. नदीकाठी भातुकली मांडायचे. राजा-राणी बनून खरे नवरा-बायको असल्यासारखे वागायचे एकमेकांशी. सुमी संजूला खोटं खोटं जेवण करून वाढायची. संजू कामाला शेतात जायचा. ती शेतातून शिदोरी घेऊन यायची. दोघे आंब्याच्या झाडाखाली एकमेकाला घास भरवायचे आणि खेळून झाल्यावर नदीच्या नदीच्या काठावर पाण्यात पाय टाकून दोघे झाडाच्या सावलीत बसायचे. संजू त्याची बासरी वाजवायचा आणि सुमी मंत्रमुग्ध होऊन जायची. कधी कधी दोघांच्यात कट्टीफू व्हायची. मग संजू मुरमुरे आणि शेव घेऊन मनवायचा. सुमी खुदकन हसायची आणि दोघांची पुन्हा गट्टी व्हायची. त्यांची जोडगोळी पाहून गावातली माणसं त्यांना राधाकृष्ण म्हणायची. पुढे बालपण सरलं. शालेय शिक्षण झाल्यावर सर्जेरावांनी कॉलेजच्या शिक्षणासाठी सुमीला तिच्या मामाकडे पुण्याला पाठवून दिलं. संजू गावातच राहिला. तो तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजला जायला लागला. काही काळापुरता दोघांच्यात दुरावा आला. जातेवेळी संजूने दिलेलं मोर मोरपंख जपत त्याच्या आठवणीत सुमी दिवस काढत होती आणि संजू तिच्या आठवणीत संध्याकाळी नदीकाठी बासरी वाजवायचा. ते दीनवाणे सूर ऐकून ऐकणाऱ्याला अगदी गलबलून यायचं. तीन वर्षांचा काळ लोटला. दोघे ग्रॅज्युएट झाले. हळूहळू संजू वडिलांना कामकाजात मदत करू लागला. सोमवारचा दिवस होता. आज सुमी गावाकडे परतणार होती. कायमचीच. आज संजू संजूचा आनंद गगनात मावत नव्हता. तो शंभू महादेवाला गेला होता. सुमी आली. दुपारी आईच्या हातचे गरमागरम दोन घास पोटात गेले आणि ती विसावली. संध्याकाळी ती स्वयंपाक संध्याकाळी ती स्वयंपाकघरात आली. आई ओट्यापाशी काहीतरी करत होती. आई गं, संजू कुठे असतो गं? भेटीन भेटीन म्हणते त्याला. ती पाठीमागून आईच्या गळ्यात हात घालत म्हणाली, संजू ना तू झोपली होतीस तेव्हा येऊन गेला. आलीस का म्हणून आली का म्हणून विचारत होता. आता ऊन करली म्हणजे तो असेल त्याच्या नेहमीच्या ठिकाणी, त्याच्या प्रेयसीसोबत नदीकाठी. प्रेयसी? तो शब्द ऐकताच सुमीचा चेहरा खरकन उतरला. अगं प्रेयसी म्हणजे त्याची ती जिवलग बासरी. आई हसत हसत म्हणाली आणि तिने निःश्वास सोडला आणि ती आणि येते गं म्हणत बाहेर पडली. फिरकी घेताना आईच्या मनातलं तिला लेकीच्या मनातलं तिला न उमगलेलं गुपित आईच्या नजरेनं अचूक टिपलं होतं. त्याच्यासाठी आणलेल्या शर्टची पिशवी घेऊन ती बाहेर पडली आणि नदीच्या दिशेने चालू लागली. आता ती नदीच्या टप्प्यात आली होती. तो नदीच्या टप्प्यात पाय घा पाण्यात पाय घालून बसला होता आणि बासरी वाजवत होता. तिचे सूर तिच्या त्याचे सूर तिच्यापर्यंत पोहोचत होते आणि ती अचानक ओढीने त्याच्याकडे ओढली जात होती.
ती झपझप पावले टाकत त्याच्या दिशेने निघाली. तितक्यात तिला ठेच लागली आणि हातातली पिशवी खाली पडली. ती पुन्हा उचलून ती त्याच्या दिशेने वळणार तोच तिने पाहिलं, तो तिथे नव्हता. ती धावतच तिथे पोचली. तिने त्याला सगळीकडे शोधलं, पण तो कुठेच दिसला नाही. अरे आत्ताच तर इथे होता, कुठे गेला? ती स्वतःशीच पुटपुटली. तोच पाठीमागून तिचे डोळे धरले. त्याचा हात सोडवत तिने लटक्याने त्याला मारत रागावली, हे हे काही वागणं झालं का? एकतर इतक्या दिवसांनी भेटतोय आणि अशी मस्करी कोणी करतं का? असं म्हणत तिने आंब्याच्या सावलीत जाऊन बसली. अरे अशी रागावतेस का? गंमत केली मी. आणि मी गेलो नसतो तर हे कसं आणलं असतं तुझ्यासाठी? असं म्हणत त्याने सुरंगीचा गजरा तिच्यापुढे धरला. अय्या सुरंगी, तुला अजूनही आठवतं मला हे आवडते ते? असं म्हणत तिने ओंजळीत धरून वास घेतला आणि त्याने तो अलगद तिच्या केसात माळला. तिचा रुसवा क्षणात मावळला. तिने खास त्याच्यासाठी आणलेला शर्ट त्याच्यापुढे धरला. तो त्या तोही त्यानेही तो बाहेर काढून पाहिला आणि तो खूप खुश झाला. त्याच्या राधेचा इवलासा देह आता रेखीव बांधा झाला होता. केस रेशीम सड लांबसडक वेणी खांद्या जमिनीवर पडली होती. गोरा वर्ण खुलला होता. त्यात गालावरची खळी खोल पडून दिसली पडू लागली होती. तिचा श्यामसुद्धा रागडा रांगडा गडी झाला होता. लहानपणीचे कोवळे हात तिच्या तिला संकटापासून वाचवण्याइतके समर्थ झाले होते. त्यांनी तीन वर्षाच्या राहि राहिलेल्या मनसोक्त गप्पा मारल्या आणि तास दोन तासांनी आपल्या घरी परतले. काही महिन्यांनी तिचं तिच्या दादाचं लग्न ठरलं. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. लग्नसराईत सगळे सामील झाले. तो सुद्धा घरचं कार्य असल्यासारखं राबला. पाहुण्यांनी घर गजबजलं आणि लग्न व्यवस्थित पार पडलं. वहिनी घरात आली आणि तिला खुश ठेवण्याची जबाबदारी दादाने सुमीला दिली. सु सुमीनेही ती आनंदाने स्वीकारली. तिची वहिनी जवळपास तिच्याच वयाची असल्याने त्यांचं लगेच सूत जुळलं आणि दोघी एकमेकांच्या एकमेकींच्या जिवलग झाल्या इतक्या की एकमेकीशिवाय त्यांचं पानसुद्धा हलत नव्हतं. काही काळ लोटला. संजू सुमीचं नातंही खेळीमेळीने खेळीमेळीने आता घट्ट होत होतं. एक दिवस सुमीने संजूने सुमीजवळ आपल्या प्रेमाची कबुली दिली. तिनेही होकार तिला त्याला होकार दिला. सुमीने घरी आई आणि वहिनीला याची कल्पना दिली. त्या दोघींना संजू पसंत होता. वहिनी दादाला वहिनीने दादाला सांगितलं. त्यालाही बहिणी बहिणीची आवड आवडली निवड आवडली. पण प्रश्न होता आबांचा. ते काय म्हणतील, होतील का तयार? पण सगळे पण ते सगळं भविष्याच्या गर्भात दडलं होतं. एक दिवस अशीच संजूच्या खांद्यावर डोकं ठेवून नदीकाठी बसलेली असताना आबांनी तिला पाहिली आणि त्यांचा रागाचा पारा चढला.
कधी साधं नखसुद्धा न ओरबडलेल्या त्या फुलासारख्या लेकीला त्या दिवशी त्यांनी चक्क चाबकाने फटकारून काढलं. शेवटी दादाने तिला काढून घेतलं आणि वहिनी तिला घेऊन तिच्या रूममध्ये गेली. आई आणि दादाने बोलण्याचा प्रयत्न केला पण खूप व खूप समजवलं, पण ते तयार झाले नाहीत. त्यांच्या हाताखालची कामं करणाऱ्या मुलाशी आपल्या मुलीचे लग्न करणं त्यांना पसंत नव्हतं. आपली प्रतिष्ठा त्यांना प्राणप्रिय होती. दुसऱ्या दिवसापासून सगळं वातावरण बदललं. सर्जेरावांनी सुमीला खोलीत कोंडलं. वहिनी आणि आई जायच्या तिला जेवण द्यायला. तिच्या सुकुमार देहावरच्या जखमा अजून भरल्या नव्हत्या. संजूलाही येऊन सगळं कळलं होतं. तिच्या घरीसुद्धा त्यांच्या नात्याबद्दल माहिती झालं होतं. म्हणून झाल्या प्रकाराने सारे हळहळत होते. रामजींनी सर्जेरावांचे पाय धरले आणि जुना जाणता विश्वासू माणूस म्हणून त्यांची नोकरी वाचली. आठवडा सरला. घरात तणाव कायम होता. संजू येऊन काम करून जात होता. वहिनी कधी तरी संधी साधून पाच दोन मिनिटं त्या दोघांना भेटवत होती. एक दिवस सर्जेराव पुण्याला गेले होते. संधी साधून वहिनी आणि आईने सुमीला खोलीतून बाहेर काढलं. संजूला निरोप धाडला. दोघे भेटले नदीकाठी. तिच्या हातात बॅग होती आणि त्याच्या हातात चाफ्याचं रोप. ते पाहून ती अगदीच चक्रावली. संजू, काय हे? आबा घरी नाहीत. चल जाऊ इथून दूर, जिथे कोणीही आपल्या प्रेमाच्या आड येणार नाही. तू नेशील ना मला? चल. ती कळवळून म्हणाली. हातातलं रोप खाली ठेवून तो तिच्याजवळ आला. खाली झुकलेला तिचा चेहरा अलगद हनुवटीत धरून वर उचलला आणि म्हणाला, आता बस. आपली भातुकली इथेच पुरे. आपला प्रवास इथपर्यंतच होता. बघ पिल्लू, समजून घे. आपल्या माणसांपासून दूर, त्यांच्या आशीर्वादाविना आपला सुखाचा संसार होणार आहे का? तुझ्या आणि माझ्या घरच्यांची जपलेली प्रतिष्ठा धुळीस मिळेल. त्यात आबांना एक अटॅक येऊन गेलाय. हा धक्का ते सहन करू शकणार नाहीत. आणि मानी आहेत ते. नाही स्वीकारणार आपलं नातं. विसर मला आणि आबा सांगतील त्या मुलाशी लग्न करून सुखी हो. हे बोलताना त्याला अनंत यातना होत होत्या. माझी एक शेवटची मागणी ऐकशील? तुला फुलं खूप आवडतात ना, म्हणून हा हा आणला हा चाफा आणला होता मी. चल सोबत लावू आणि आपल्या गोड प्रेमाच्या प्रवासाचा सुगंधी शेवट करू. असं म्हणत तिच्या हातून हातून आणि भरल्या डोळ्यांनी दोघांनी चाफा नदीकाठी लावला आणि दोघे एकत्र घराच्या दिशेने वळले. तिला वडाजवळ सोडलं आणि तो मागच्या बाजूने घरी गेला. सर्जेराव पुण्याहून परतले ते सुमीचं लग्न ठरवून. तिच्या मामाच्या मित्राचा मुलगा अविनाश भोसले. उंच देखणा मुलगा. भरीव शरीरयष्टी असलेला. हसरा प्रसन्न चेहरा. तिच्याही सहज पसंतीला पडावा असा. ती तिथे कॉलेजला असताना तो आणि त्यांचे बाबा घरी आले तेव्हा जुजबी ओळख झाली होती आणि तेव्हाच ती त्याच्या मनात भरली होती. आज सर्जेरावांनी भेट घेऊन रीतसर बोलणी केली होती. घरात सगळ्या येऊन सगळ्यांना याबाबत सांगितलं. थोडक्यात तंबी दिली.
महिनाभरात दारी मांडव सजला आणि हा हा म्हणता हळदीचा दिवस उजाडला. सकाळी चुडा भरण्याचा कार्यक्रम झाला आणि सुमी वर आपल्या खोलीत गेली. तिथं कितीतरी वेळ खिडकीबाहेर बघत बसली होती. नदीचं पात्र दूर नजरेच्या टप्प्यात येत होतं. तिथली हिरवाई, कधीतरी तिने मांडलेली भातुकली, तिच्या करपलेल्या प्रेमाच्या आठवणी तिला अस्वस्थ करीत होत्या. ती विचारात असताना आई तिथं आली. लेकीची अस्वस्थता पाहवत नव्हती. पण तिचासुद्धा नाईलाज होता. लेकीसाठी अक्षरशः सर्जेरावांचे पाय धरले होते तिने. पण ते काहीच पण ते काही वदले नाहीत. आईच्या डोळ्यात पाणी आलं. ती परत जायला वळणार तोच सुमीने तिला हाक मारली. आई गं. काय गं? काही हवंय का बाळा? आईनं विचारलं. मला भेटायचंय त्याला शेवटचं. ती म्हणाली. काय? पण आता ते कसं शक्य आहे? इतकी मंडळी आहेत घरात आणि यांना कळलं तर उभं चिरतील तुला आणि मला. बाळा नको आई, एक शेवटची भेट. गेल्या पावली परत परतेल. हात जोडते. ती कळवळून म्हणाली. तिची तगमग पाहावेना म्हणून शेवटी आईने परवानगी दिली. हळदीचा संध्याकाळचा सातचा मुहूर्त होता. ती पाचला मागच्या बाजूने बाहेर पडली. वहिनीकरवी संजूचा निरोप आधीच पोचला होता. तो नेहमीसारखा तिच्या आधी आधीच पोचला होता. संजू संजू ही शेवटची संधी आहे रे. चल आता मला घेऊन चल. सगळं सोडून आलेय फक्त तुझ्यासाठी. ती जीवाच्या आकांताने सांगत होती त्याला. नाही. आजही माझं तेच म्हणणं आहे. आपल्या माणसांना दुखवून सुखी नाही व्हायचं आपण. आणि आता तर समजवण्याची वेळसुद्धा टळून गेली. तुझ्या हातावर दुसऱ्या कुणाची तरी मेहंदी रंगलीय. त्याच्या नावाच्या बांगड्या किणकिणताहेत. आज उष्टी हळद लागेल आणि उद्या त्याच्या नावाचं डोरलं गळ्यात पडेल. कपाळावर कुंकू तो लावेल आणि सात जन्म सोबत राहीन असं वचन द्यायचं सप्तपदी घालून सप्तपदी चालून. तनानेच नाही तर मनानेही तुला त्याचं व्हायचंय सुमे. आपली साथ आज इथेच संपली. तुझ्या हृदयात संजू तुझ्या हृदयातला संजू इथेच ठेवून जा. विसर मला. सुखी हो. तो तिला डोळ्यात डोळे घालून सांगत होता. यावर ती काय बोलणार? एकदा शेवटी त्याच्या मिठीत विसावून ती ती निघाली नव्या आयुष्याची सुरुवात करायला. त्याने एकदा शेवटचं तिला वडाकडे सोडलं आणि नेहमी पुन्हा पुन्हा वळून पुन्हा पुन्हा भेटू म्हणणारा तो आज मागे वळून न बघता निघून गेला. काय गं? अजून जागी? बरं वाटत नाहीये का? मागे उभं राहून अविनाश तिला विचारत होता. त्याच्या आवाजाने ती भानावर आली. नाही हो, ठीक आहे मी. झोप येत नव्हती म्हणून इथे आले उठून. हं, असं आहे तर आमच्या राणी सरकारांना झोप येत नाहीये. मग चला काय करू सांगा? गीत गाऊ की वारा घालू? काय सेवा करू? आज्ञा करावी राणी सरकार. तो म्हणाला. तेव्हा ती त्याच्या समाधानासाठी खळखळून हसली आणि त्याची त्याची कळी खुलली. अविनाश बाहेरून एकदम कणखर होता. व्यवहारदक्ष होता. तितकाच मनाने सौम्य आणि निरागससुद्धा होता तो. त्याने क्षणात तिला जिंकलं होतं.
तीही पूर्वायुष्य मनाच्या कुपीत बंद करून त्याच्या सुखदुःखात सामील झाली. कधी कधी तिला वाटे की त्याला सारा भूतकाळ सांगून टाकावा. मग आपल्या भूतकाळाचं सावट त्याच्या सुखी आनंदी जीवनावर नको असं वाटून ती तो दूर ती तो विचार दूर सारायची. काळ सरला. कालांतराने त्यांच्या संसारवेलीवर दोन गोड फुलं उमलली. कळीच्या मुलीच्या वेळी पहिल्या बाळंतपणासाठी माहेरी गेली तेव्हा समजलं की तिच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी संजूने गाव सोडला आणि आता तो कुठे गेला कुणालाही ठाऊक नव्हतं. त्याचे बाबा अजूनही त्यांच्या घरी त्यांच्या घरी काम करीत होते. आई बिचारी त्यांच्या येण्याची डोळे लावून वाट बघत बसली होती. पुन्हा तिच्या जीवनात खळबळ उडाली. कुठे गेला असेल? त्याने जीवाचं तर काही बरं वाईट केलं नसेल करून घेतलं नसेल? एक ना एक हजार प्रश्न तिच्या मनात उमटले. पण ते पुसून टाकण्यापलीकडे ती काहीच करू शकत नव्हती. तिच्या मुलीचा जन्म झाला त्यानंतर तिने तीन महिने राहून ती मुंबईला परतली. मुलाच्या वेळी तर सासूबाई मुंबईला येऊन राहिल्या. त्यानंतर मुलासो मुलांसोबत कधीतरी सुट्टीत तिथे जाण्याचा योग असे पण मुलं मोठी झाल्यावर अविनाश त्यांना सोडून यायचा. त्यानंतर तिचं तिथं जाणं जवळजवळ बंदच झालं. नवऱ्याचं ऑफिस, मुलांची शाळा कॉलेज या सगळ्या संसाराच्या व्यापात ती पुरती गुरफटली. संसाराचा गाडा हाकता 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 कधीच कधी पंचवीस वर्षं सरली कळलंही नाही. तारुण्य सरलं, केसात वृद्धत्व चंदेरी खुणा उमटू लागल्या. चेहऱ्यावर चार दोन सुरकुत्या दिसू लागल्या. दोन वर्षांपूर्वी मुलीचं लग्न झालं आणि आठवडाभरापूर्वी मुलाचे सुद्धा दोनाचे चार हात झाले होते. सगळा विधी आटपून मुलगा आणि सून हनीमूनला गेले. घरात अविनाश आणि सुमेधा दोघेच होते. दुपारचं जेवण आटपून अविनाश रूममध्ये वर्तमानपत्र वाचत होता. सुमेधा स्वयंपाकघर आटपून आली. अहो ऐका ना, मला बोलायचंय तुमच्याशी. ती धीर गोळा करत म्हणाली. हो बोल ना, पेपर बाजूला टाकत तो म्हणाला. आधी वचन द्या की मी जे सांगेन ते शांतपणे ऐकून घ्याल आणि माझी साथ कधीही सोडणार नाही. प्लीज. मी घाब मी घाबरून म्हणाली. असं काय सांगणार आहे? नाही सोडणार तुझी साथ, वचन देतो. तिचा हात हातात घेत तो म्हणाला. तिला थोडासा धीर आला. तिने तिने अंतपासून इथपर्यंत सारा वृत्तांत त्याला कथन केला. त्याने शांतपणे सारं ऐकून घेतलं. काही क्षण तिथे शांतता पसरली. तिच्या गालावरून अश्रू खाली ओघळणार तोच त्याने अलगद तो टिपला आणि मंद हसत म्हणाला, हे बघ सुमेधा, ज्या क्षणी माझ्या मनात विश्वासा विश्वासाने घात हात दिलास त्या क्षणी तू माझी झालीस आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. जे घडलं त्यात तुझा किंवा संजूचा काहीच कुणाचाही दोष नव्हता. ती परिस्थिती तशी होती. लग्न झाल्यापासून आजपर्यंत तू माझ्याशी निष्ठेने वागलीस, माझा माझा संसार फुल फुलवला. जरी तुमच्या विषयी हे मला लग्नाच्या पहिल्या रात्री समजलं असतं तरी मी तुला माझी अर्धांगिनी म्हणून स्वीकारलं असतं आणि लग्नाच्या काही काही काळ आधी कळलं असतं तर कदाचित मीच तुझा तुझ्या वडिलांना समजवून तुम्हाला एकत्र आणलं असतं. पण असो, जे घडून गेलं त्याबद्दल चर्चा करण्यात काही फायदा नाही. जर मी तुला सांग तर मी तुला सांगू इच्छितो, माझ्या मनात तुझ्याबद्दल कोणतीही आढी नाही.
त्यामुळे झालं गेलं विसरून जा आणि खुश राहा. आज खूप हलकं वाटतंय. माझी एक इच्छा आहे. सांगू का? ती त्याच्या मिठीत विसावत म्हणाली. हो बोल ना. तो म्हणाला. मला एकदा संजूला भेटायचंय. जर तुमची परवानगी असेल तरच. ती दबकतच म्हणाली. अहो. अरे हो हो. त्यात परवानगी कसली? आणि मलासुद्धा पाहायचंय त्याला, ज्याच्या समजावण्यामुळे माझी राणी मला भेटली. अगं पण तू तर म्हणाली होतीस की आपल्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच त्याने गाव सोडला म्हणून. मग आता कुठे भेटेल तो आपल्याला? तो उत्साहाने म्हणाला. अहो काही दिवसांपूर्वी वहिनींचा फोन आला होता संजू गावी परत आलाय म्हणून. तिने सांगितलं. बरं तर बरं ठीक तर मग उद्याच निघू. जा तयारी कर. तो म्हणाला. संध्याकाळ तशीच सरली. दुसऱ्या दिवशी दुपारी बाराला जेवण करून निघाले. चार तासाचा प्रवास करून गावात पोचले तेव्हा संध्याकाळचे चार वाजले होते. गाव बरंच बदललं होतं. नदीकाठच्या वरच्या बाजूने जाणाऱ्या पायवाटेचे रूपांतर पक्क्या रस्त्यात झाले होते. नदीच्या काठावरची हिरवळ अजून तशीच टिकून होती. अविनाशने बाजूला कार पार्क केली आणि दोघे उतरून खाली आले. तिथे बारीक झाडे बहरली होती. त्यात तिथला डवरलेला चाफा उठून दिसत होता. आता तिथे बाक होते. चारचा सुमार होता तरी तिथे कोणीच जास्त दिसत नव्हतं. मात्र त्या झाडाखाली एक इसम बसला होता. बहुधा तो बासरी वाजवत असावा. तिचे मंत्रमुग्ध सूर दूरवर पसरले होते. तिने क्षणार्धात त्याला ओळखलं. तो संजू होता. दोघे तिथे पोचले. ते त्यांच्या मागे पोचताच त्याने बासरीचं वादन थांबवलं. आलीस सुमे? ये तुझीच वाट पाहत होतो. तो उठून मागे वळत म्हणाला. वृद्धत्व त्याच्याही देहावर वृद्धत्वाच्या त्याच्याही देहावर खुणा दाखवत होतं. पण त्याचं हसरं मुख सारं लपवत होतं. कसं रे, न बघताच ओळखलास ओळखतोस दरवेळी? ती ओघाने बोलून गेली. पण सोबत अविनाश आहे हे तिच्या लक्षात येताच ती जरा मागे सरकली. संजू तिच्या त्यांच्या जवळ आला तेव्हा तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर त्याने एक कटाक्ष टाकला हे तिच्या हे तिच्या नजरेतून सुटलं नव्हतं. संजू, हे अविनाश. माझे माझे. तिची जीभ वळत नव्हती. ती फार अडखळत होती. तिची अवस्था अविनाशने ओळखली आणि तोच पुढाकार घेत म्हणाला, मी अविनाश, सुमेधाचा पती. मला तुमचे आभार मानायचेत. त्यादिवशी जर तुम्ही तिला समजावलं नसतं तर कदाचित आज आमचा हा यशस्वी संसार झाला नसता. म्हणून thank you. यावर तो फक्त हसला. तुम्ही बोला, मी आहेच असं म्हणत अविनाश जायला वळला तेव्हा त्याच्या हातात एक पुस्तक देत तो म्हणाला, आमचं बोलणं होईतोपर्यंत हे हे वाचा. म्हणजे बोर व्हायचं नाही. अविनाश अविनाशने हसत हसत ते पुस्तक घेतलं आणि तिथून निघून गेला. दोघे बाकावर बसली. अगदी सगळं विसरून पुणे पुन्हा ते चिरतरुण झाले. ती पुन्हा ते त्याची राणी आणि तो तिचा राजा झाला होता. हातात हात गुंफून त्यांनी त्या त्यांच्या खा त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती विसावली होती. गप्पा झाल्या आणि ती तो बासरी वाजवू लागला. काहीतरी कितीतरी दिवसांनी तो तिची आवडती धून वाजवत होता. इकडे अविनाशने ते पुस्तक उघडलं. त्यात एक कागद होता. तो पाहून तो उलग उघडून पाहिला. ते पत्र होतं. संजूने अविनाशसाठी ठेवलेलं. तो वाचू लागला.
नमस्कार, मी संजू. माझ्याबद्दल सुमीने तुम्हाला सगळं सांगितलंच असेल. कधीकाळी आम्ही सोबत मांडलेली भातुकली सत्यात उतरवण्याची स्वप्न पाहिली होती. पण हे काही होऊ शकलं नाही. पण तुम्ही माझ्या प्रेमाला सांभाळलंत. तिला माझ्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त प्रेम दिलं, सुखी सुख दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. सुमीसुद्धा समोरच्या व्यक्तीला प्राणापलीकडे जपते. तिनेही प्रतिष्ठा तुमच्याशी निष्ठे तिनेही तुमच्याशी निष्ठेने संसार केला. या जन्मी काळजावर दगड ठेवून माझ्या राणीचा हात मी तुमच्या हातात दिला होता. पण पुढच्या जन्मी मात्र माझी सुमी मला फक्त माझी असेल. तोवर तिची काळजी घ्या. येतो संजू. हे वाचून काहीतरी अनिष्ट घडेल असं वाटून अविनाश गाडीतून उतरून धावत त्यांच्याजवळ आला. पण तिथे तसं काहीच नव्हतं. त्याला पाहून सुमी बाकावरून संजूपासून दूर झाली. अहो साहेब, थोडा वेळसुद्धा विरह सहन होत नाहीये. होय, जा जा, तुमच्या बायकोला घेऊन जा. आपल्या शेवट आप आपल्या शेवटच्या भेटीची वेळ आली सुमे. जा प्रिये, आपल्या घरी सुखी राहा. संजू म्हणाला. ते दोघे भरल्या डोळ्यांनी वळले. तोच मागून त्याचा आवाज आला, पडदा पदराआड लपवलेलं मंगळसूत्र घालून जा. तुझा हा तुझा हा जन्म त्याच्या नावे आहे. तिने मागे वळून पाहिलं तेव्हा तो हसत बाकावर लवंडलेला होता आणि तोंडातून फेस येत होता. ती त्याच्या दिशेने धावणार इतक्यात तो इतक्यात तो होती तो होती नव्हती ताकद एकवटून ओरडला, मागे फिर सुमे, आपल्या भेटीची वेळ संपली. अविनाश, घेऊन जा तिला. लवकर जा, निघा. आजवर हा आजवर त्याचा प्रत्येक शब्द पाळत पाळला होता तिने. तसा हा तरी कसा मोडणार होती? ती मागे फिरली. जाता जाता तिच्या कानी शब्द पडले, योग्य वेळी हाकेला धावून आलास मित्रा, तुझे आभार. अविनाशने तिला गाडीत बसवून पाणी दिलं आणि ती शांत झाली. तशी गाडी तिच्या माहेरच्या दि घराच्या दिशेने वळली. वहिनी सा वहिनी आणि दादा घरीच होते. त्यांचा लेक आणि सूनबाई शेतावर गेले होते आणि आई देवळात तर आबा गावात फेरफटका मारायला गेले होते. जरा जरा इतक्यात इकडच्या तिकडच्या गप्पा करत सगळे ओसरीवर बसले होते. इतक्यात वाड्यावर काम करणारा धोंडू गडी आला. दादा, नाडकर्ण्यांचा संजू गेला गेला जी? दादाने विचारलं. कवा गेले? काय नाहीत काय माहीत नाय जी. तो चाफ्यावरचा नाग डसला त्यासनी. झाडा झाडाखालच्या बाकावर निपचित पडलेले होते. एवढं सांगून तो आपल्या मार्गाने गेला. अगं ऐकलं का? मी जाऊन येतो. सुमे बस तू, मी आलोच. असं म्हणत दादा त्याच्या मागोमाग गेला. रोज त्याच्या बासरीवर डुलणारा नाग आज नेमका त्यांना कसा काय डसला काही कळेना. शेवटी सापाची जात ती. वहिनी आत जाता जाता म्हणाली आणि संजूचे शेवटचे शब्द तिला आठवले. योग्य वेळी हाकेला धावून आलास मित्रा. कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा नवीन भेटूया लवकरच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.